City News, वसा जनसेवेचा.
दिवाळीच्या शुभप्रसंगी बुलढाण्यातील जनतेच्या मनात विशेष स्थान असलेले भाजपा जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विजयराज शिंदे यांनी आज हॅलो बुलढाणा सिटी न्यूज व दैनिक जनसंचालन मुख्य कार्यालयाला भेट देऊन टीमशी संवाद साधला. त्यांच्या या भेटीनं हॅलो बुलढाणा परिवाराला नवी ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली आहे. शिंदे यांनी हॅलो बुलढाणा वृत्त पोर्टलच्या झपाट्यानं वाढणाऱ्या लोकप्रियतेबद्दल समाधान व्यक्त करत टीमच्या निर्भय आणि जनतेच्या बाजूनं उभ्या राहणाऱ्या पत्रकारितेचे कौतुक केले आहे. जनतेच्या आवाजाला प्रामाणिकपणे न्याय देणारे व्यासपीठ म्हणून हॅलो बुलढाणाने बुलढाण्याच्या जनतेच्या मनात आपली वेगळी छाप निर्माण केली आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. राजकारणातील आणि समाजकारणातील त्यांच्या दांडग्या अनुभवाचा दाखला देताना त्यांनी पुन्हा एकदा आपल्या प्रसिद्ध घोषवाक्याची आठवण करून दिली, "हात दाखवा, गाडी थांबवा." जनतेशी थेट संवाद साधण्याची ही त्यांची शैली आजही कायम असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शिंदे यांनी बुलढाणा शहराला भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि नशामुक्त बनवण्याचा संकल्प सर्वांसमोर मांडला आहे. आपण सारे एकत्र आलो तर बुलढाणा परिवर्तनाचं प्रतीक बनेल. दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे उजेडाचा विजय आणि तोच उजेड आपण जनतेच्या जीवनात आणूया, असे आवाहन त्यांनी केले आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या या प्रेरणादायी भेटीमुळे हॅलो बुलढाणा सिटी न्यूज व दैनिक जनसंचालन टीमला नव्या जोमानं कार्य करण्याची ऊर्जा मिळाली आहे.
जय श्रीराम. नूतन दीपावलीच्या आपणास व आपल्या परिवारास कोटी कोटी शुभेच्छा. नूतन दीपावली आपणास व आपल्या परिवारास सुखसमृद्धी व भरभराटी आणणारी ठरो. लाखो दीपमाळांनी आपलं जीवन उज्ज्वल प्रकाशाने लखलखीत करणारी ठरो. या निमित्ताने भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त आणि नशामुक्त बुलढाणा शहराच्या निर्मितीचा संकल्प करूया. आपण सारे एकत्र येऊया आणि बुलढाणेकरांना दिवाळीची हीच खरी सदिच्छा भेट देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.